मित्रांनो, जर आवाज जर येत असेल तर कमेंट करा. आता येतो का आवाज? मित्रांनो, आता अंतरवाली सराटीमध्ये मी सध्या आहे व माझा आवाज बाहेर आला.
लाईव्ह माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे.
कमेंट आले आहे, मी काढून टाक. अंतरवाली सराटी या ठिकाणी आपण थेट आत्ता सध्या प्रेक्षेपण बघतोय. आता जवळपास 8:30 वाजलेले आहे व 8:30चं आजचं उपोषणाचा आजचा पाचवा दिवस व आपण हे लाईव्ह बघतोय.
ठीक आहे, आता येतोय आवाज. ठीक आहे. तर आपल्याबरोबर बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहे. दादा, कुठून आला तू?
नांदेड.
तुम्ही कुठून आले?
नांदेड.
तुम्ही कुठून आले?
रामेश्वर. आणि मुखेडवरून आलो.
काय वाटतं नेमक्या तुमच्या काय भावना आहे? जरांगे पाटील या ठिकाणी आलेले आहे, काय वाटतं?
काय म्हणलं सर?
जरांगे पाटलांचं उपोषण इथं चालू आहे. बऱ्याच वर्षापासून मराठा आरक्षणाचा लढा हा सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला नेमकं सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही?
आम्हाला भरपूर वाईट वाटते सर या सरकारामुळे. कोणता निर्णय ते फडणवीस साहेब.
आरक्षण भेटलं नाही पाहिजे. वडीगुद्रीमध्ये पण उपोषण करताय, हाके त्या ठिकाणी बसलेले आहे. काय वाटतं, कुठंतरी मराठा व ओबीसी हा वाद लावण्याची काहीतरी?
जेवण्यासाठी जाणे.
आमच्या आष्टी तालुक्यात फक्त आमच्या 13 जणांवर केसेस आहेत फक्त. आष्टी तालुक्यात आमच्या फक्त 13 जणांवर आष्टी रस्त्याच्या हिशोबाने. हो. आम्ही तुम्हाला फार पाहतो, आमच्या युट्यूब याला भरपूर चॅनलला पाहतो त्याच्या 100% तुम्ही दिसल्याबरोबर हो, आम्ही हा, आम्ही संगत.
तुम्ही पण बघता का? तुम्ही पण बघता? अरे वा. सबस्क्रायबर भेटले, आनंद, जसा फॅमिली मेंबर भेटतो असं फिलिंग होतं मेन म्हणजे.
आपला बार्शीला एक व्हिडिओ काढला तुम्ही.
बार्शी, हा हा हा.
फार आम्हाला आवडला. आम्ही इथून आष्टीहून भरपूर जणांनी.
डायरेक्ट.